अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होता त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होत परंतु असं सांगितलं जात की सगळे येणार होते पण पाच वाजता बारा मध्ये म्हणून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला मला हे विचारायचा या मराठा समाजाचे आहेत सर्व ओबीसी समाजाचे आहेत समाजाचे आहेत विमुक्त समाजाचे आहेत सगळ्यांनी मत, मत ना दिले सुरेंद्राईना दिली असतील तसं ती सुप्र्यांचाही नाव दे हे तुमचं काम नाही तुमचा राग आमच्यावर असेल तुमचा राग हजी दादावर असेल तुमचा राग सगळ्यांवर असेल पण या ओबीसी काय घोड मारलाय का तुम्ही येत नाही तुम्ही आमच्या बरोबर येत नाही सगळ्याला सांगायचं आणि मग पाठी मागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि त्यातून येते महाराष्ट्र पेट्रोल उद्योग चाललेले आहेत मला पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करायची आहे की आम्ही या पक्षांना आहे ज्या वेळा निवडणुका येतील त्यावेळेस लढा आम्ही आमची निवडणूक लढू तुम्ही तुमचे झेंडे घ्या आम्ही आमचे झेंडे घेऊ तुम्ही तुमची भूमिका मांडा आम्ही आमची भूमिका मांडू पण या राज्यातले सामाजिक प्रश्न सोडवत असताना उद्दाम होऊन त्याच्यावर भाटव टाकायचा मुद्दा म्हणून यायचं नाही आणि ओबीसी समाजाला असेल मागास वर्गाला असेल वाऱ्यावर सोडायचं हे अजिबात योग्य नाही कारण या बारामती सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाचे लोक राहतात मराठा पासून तर दलित आणि आदिवासी पर्यंत हे सगळे समाज तुमचे आहेत हे सगळे समाज आमचे आहेत आणि म्हणून एकत्र येऊन हा सुबोधी आपल्या सगळ्या विरोधी ने पक्षाच्या नेत्यांना मिळव अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र